मित्रा, जेव्हा सक्सेस मिळवायचा असतो ना तेव्हा कोणीच येत नाही, आपल्यालाच मेहनत करावी लागते. पण जेव्हा तुमचं नाव होईल ना तेव्हा सगळे येतील तुमच्या बाजूने आणि म्हणतील, अरे तो ना आपला खास आहे, ओळखतो मी त्याला, विचार बरं जाऊन, असं म्हणत सगळे तुमच्या मागे येतील. तुम्हाला तुमचे ध्येय गाठायचे असेल ना तर तुमच्यावर भुंकणाऱ्या त्या प्रत्येक कुत्र्यावर थांबून दगड मारण्यापेक्षा नेहमी ना बिस्किट जवळ बाळगा आणि पुढे चालत राहा. बुद्धीपेक्षाही कर्म करताना स्वस्थ मनाची आवश्यकता असते. मन सावस्त नसेल तर बुद्धी असूनही कर्म नीट होऊ शकत नाही. प्रत्येक बाबतीत ना दुसऱ्याचं अनुकरण कधीच करू नका. स्वतःची ना वेगळी ओळख निर्माण करा. प्रत्येक दिवशी जीवनातला शेवटचा दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवसाची नवीन सुरुवात करा. पराभवानेच माणसाला स्वतःची खरी ओळख निर्माण होते. दुसऱ्याला सुख मिळत असेल तर आपण थोडे दुःख सहन करायला काय हरकत आहे. दुःख ना कधीच दागिन्यासारखं मिरवू नका बरं का. वाटू शकलात ना तर आपला आनंद वाटा. ढीगभर आश्वासनांपेक्षा टीचभर मदत केव्हाही चांगली. आणि ज्या दिवशी आपली थोडीही प्रगती झाली नाही ना तो दिवस फुकट गेला असं समजा. जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून घ्यावं की तुम्ही त्यांच्या दोन पावले पुढे आहात. आणि जे झालं त्याचा विचार करू नका, जे होणार आहे त्याचा विचार करा. जग प्रेमाने जिंकता येतं, शत्रुत्वाने नाही. कोणतीही अडथळे नसलेली साधी वाटणा कशाचेही नेतृत्व करूच शकत नाही. क्रांती हळूहळू घडते, एका क्षणात नाही. केवळ संपत्ती नव्हे तर उच्च विचारांच्या भक्कम पायांवर यशस्वी माणसांच्या आयुष्याची इमारत उभी असते. आणि कुणीही चोरू शकत नाही अशी संपत्ती कमवण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही गोष्टीचा शेवट तोपर्यंत होत नाही जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणं थांबवत नाही. काही बदलायचं असेल तर सर्वात आधी स्वतःला बदला, कारण हृदयाची झेप बुद्धीच्या पलीकडची असते. स्वप्न म्हणजे झोपल्यावर बघायची गोष्ट नव्हे बरं का. स्वप्न म्हणजे ते जे तुम्हाला झोपूच देत नाही. सौंदर्य हे वस्तूत नसते, पाहणाऱ्याच्या दृष्टीत असते. आणि जगातील सर्वात मोठी वेदना म्हणजे आठवण. कारण नाही विसरताही येत नाही आणि त्या व्यक्तीला परत देताही येत नाही. आणि जेवढा मोठा संघर्ष तेवढे मोठे यश नक्कीच मिळते. मग संघर्ष करायला कधीच घाबरू नका आणि मेहनत करत राहा. यश तुमच्या हातात आहे. मी देवा जगताप, ड्रीम मराठीतून आपल्या सर्वांच्या स्वप्नांना सपोर्ट करतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.